नमस्कार, लाईव्ह जागरूक वसईमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. सोशल मीडियाचा वापर करताना महिला आणि विद्यार्थिनी यांनी विशेष काळजी घ्यावी. अश्वती दोर्जे I P S. वसईत विशेष पोलीस महानिरीक्षक अश्वती दोर्जे व खादी ग्राम उद्योगच्या प्रमुख हिना भट यांच्या उपस्थितीत वसईत महिला दिन संपन्न. सोशल मीडियाचा वापर करताना महिला आणि विद्यार्थिनींनी काळजी घ्यावी. खाजगी माहिती, फोटो शेअर करताना विशेष काळजी घ्यावी. सोशल मीडियावर अनोळखी व्यक्तींशी संपर्क ठेवू नये. तसेच सोशल मीडियावरून कोणी त्रास देत असेल तर तात्काळ पोलिसांकडे तक्रार करा. महिला व मुलांवरील अन्याय अत्याचारासाठी eight six five seven triple two triple seven व nine triple seven triple seven nine eight zero या क्रमांकावर संपर्क साधावा. तसेच सायबर फसवणुकीसाठी एकोणीसशे तीस हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क साधावा किंवा cyber crime dot G O V dot in वर संपर्क करा, असे आवाहन जागतिक महिला दिनी विशेष पी सी डब्ल्यू सीच्या पोलीस महानिरीक्षक अश्वती दोर्जे I P S यांनी उपस्थित महिलांना केले. भाजपा महाराष्ट्र प्रदेश केरळ प्रकोष्ठचे संयोजक यांच्या अध्यक्षतेखाली वसई पूर्व वसंतनगरी बालाजी हॉल येथे वसई तालुक्यातील आठ प्राथमिक आरोग्य केंद्रातील डॉक्टर, परिचारिका, आशा सेविका, महिला सफाई कर्मचारी यांच्या उपस्थितीत प्रतीक्षा फाउंडेशनच्या माध्यमातून जागतिक महिला दिन संपन्न झाला. कार्यक्रमास केंद्रीय खादी ग्राम उद्योग बोर्ड जम्मू काश्मीरच्या अध्यक्ष डॉक्टर हिना शफी भट यांनी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थिती लावली. यावेळी बोलताना त्यांनी महिलांच्या पाठीशी महिलांनी उभे राहणे गरजेचे आहे. आज महिलाच महिलांना मागे खेचतात असे मला ऐकवत येते तेव्हा वाईट वाटते, असे यावेळी त्या म्हणाल्या. कार्यक्रमात प्रतीक्षा फाउंडेशनच्या दुर्गाशक्ती अवॉर्डने यावेळी डॉक्टर अलमास खान, डॉक्टर योजना जाधव, गीता अहिरे, प्रो उज्ज्वला गायकवाड, डॉक्टर ललन पळसकर, प्रज्ञा कुलकर्णी, प्रीती काळे, कमल वर्तक, मालिनी सातपुते, जागरूक वसईच्या संपादिका सौ सोनल महाडिक आदींना सन्मानित करण्यात आले. उत्तम कुमार यांनी यावेळी बोलताना आशा सेविकांच्या पगारवाढीसाठी आम्ही एक लढा उभा केला होता. त्यावेळी चित्रा वाघ त्या कार्यक्रमास आल्या होत्या. त्यानंतर भाजपा महायुती सरकार काळात त्यांना पगारवाढ मिळाली. कोरोना काळात आशा सेविकांशी व सर्व प्राथमिक आरोग्य केंद्रांशी माझा संबंध आला.
त्यावेळी त्यांनी केलेले काम कोणीही विसरता कामा नये, असे यावेळी ते म्हणाले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रज्ञा कुलकर्णी यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सिद्धेश तावडे, विनोद सक्सेना, श्रीकुमारी मोहन, कल्पना नागपुरे, पूनम कुमार, बाळा सावंत, सतेंद्र रावत, जिग्ना पिटवा, स्मिता वेंगुर्लेकर आदींनी विशेष मेहनत घेतली. धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.